असेल, मला उपदान किती मिळेल, मला पेन्शन विक्री किती मिळेल, अशा प्रकारचं सगळं स्टॅटिस्टिकल त्यांच्याकडे तयार आहे आणि ते स्वतः ते करतात. आणि इतरही आपले जे सहकारी सेवानिवृत्त होणार आहेत त्यांनाही ते सातत्याने मदत करतात. स्वतः फोन करून, "अरे बाबा तू ये, आपण पालघरला जाऊ, असं करू, तसं करू." अशा प्रकारचं इतरांना मदत करण्याचं जे त्यांचा जो पैलू आहे तो एक महत्त्वाचा आहे. आणि अगदी या पुढच्या महिन्यापासून त्यांनी सगळं काम केलेलं आहे, पेन्शन त्यांना अगदी नियमित सुरू होणार आहे. हा एक अभिमानाची गोष्ट आहे.
मोरे सर हे कुठलाही प्रॉब्लेम आला तरी त्याला एकदम सहजरित्या कुठलंही टेन्शन न घेता किंवा दुसऱ्यालाही टेन्शनमध्ये न राहू देता तो प्रॉब्लेम अगदी सहजपणे सॉल्व्ह करतात. तसंच त्यांचा एक व्यक्तिमत्वाचा एक पैलू तो म्हणजे त्यांचा धाडसी स्वभाव. कुठलाही प्रसंग असू दे, ते त्याला एकदम सामोरे जाणार, शांतपणे सामोरे जाणार आणि त्याचं योग्य ते असं उत्तर.
सहकार्य का मैं बहुत तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, बहुत धन्यवाद करना चाहती हूँ. मुझे जब भी कोई मसला पेश आया, मैंने फ़ौरन सर को फ़ोन लगाया और सर ने मेरा जो प्रॉब्लम था वो सॉल्व कर दिया. तो इसके लिए मैं बहुत बहुत उनका शुक्रिया अदा करती हूँ और साथ ही साथ आपके इस सहकार्य को जारी रखिए, ये आपसे मैं विनती करती हूँ. आपको फ्यूचर के लिए हम सब की ओर से बहुत सारी ब्लेसिंग्स. बोलने में अगर कुछ मुझसे गलती हो गई होगी तो मुझे आप माफ़ कर दीजिए. आखिर में मैं सर के लिए एक शेर कहना चाहूँगी, इजाज़त हो आपकी. जिस दिन से चला हूँ मेरी मंजिल पे नज़र है, जिस दिन से चला हूँ मेरी मंजिल पे नज़र है, आंखों ने कभी मील का पत्थर नहीं देखा. ये फूल मुझे कोई तोहफे में मिले हैं, ये फूल मुझे कोई तोहफे में मिले हैं, तुमने मेरा कांटों भरा रास्ता नहीं देखा. Thank you so much.
सन्माननीय श्री सुनील मोरे सर सेवानिवृत्त आहेत. त्यांच्या या सेवापूर्ती कार्यक्रमाच्या निमित्ताने या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष श्री निलेशजी गंधे साहेब, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद पालघर तथा माजी शिक्षण समितीचे सभापती, त्याबरोबरच आमच्या जिल्हा परिषद शाळा वाडा शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष तथा जिल्हा परिषद पालघरचे माजी सदस्य तथा सभापती, त्यानंतर प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये अनेक विविध तालुक्यामध्ये एक उत्कृष्ट आणि कार्यक्षम गट विकास अधिकारी म्हणून काम केलेले माजी गट विकास अधिकारी माननीय श्री राहुलजी धूम साहेब, त्याबरोबरच शिक्षण क्षेत्रामध्ये एक उत्तुंग असं काम केलेले कार्यक्षम असे कर्मचारी अधिकारी म्हणून काम केलेले VT Patil साहेब, त्याबरोबरच आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सन्मान्य सदस्य श्री संतोषजी साठे, त्याबरोबरच आपल्या वाडा तालुका शिक्षण विभागामध्ये केंद्रप्रमुख म्हणून एक कार्यक्षम कामाचा ठसा उमटवलेले माननीय श्री नरेशजी लिंगाणे सर, त्याबरोबरच आताच व्यासपीठावर विराजमान झालेले सन्माननीय श्री आंबवणे साहेब, त्याबरोबर निलेशजी पाटील साहेब, त्यानंतर आमच्या शाळेतले, त्याबरोबरच आपल्या संपूर्ण केंद्रातले सर्व ज्येष्ठ सहकारी शिक्षक बंधू भगिनी, या सर्वांना नमस्कार करून एक थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करतो की माझ्या कारकिर्दीमध्ये अनेक वेगवेगळ्या मुख्याध्यापकांच्या कारकिर्दीत मला काम करण्याची संधी मिळाली. त्यामधले एक उत्कृष्ट असे मुख्याध्यापक म्हणून मी त्यांच्या नावाचा उल्लेख करेन. साधारणपणे त्यांच्या सेवा कारकिर्दीमध्ये 35 वर्षापेक्षा अधिक कारकिर्दीमध्ये एक जस्ट do it नावाचा विचार घेऊन ते काम करत पुढे गेले. त्यांच्या विचारामध्ये कधी गोंधळ मला त्यांच्यासोबत काम करताना आढळून आला नाही, कारण कितीही लहान मोठं काम असो, स्पष्ट विचार त्यांचे त्या कामाच्या संदर्भात नेहमी राहत असत. जास्त असे गोंधळलेले विचार घेऊन काम करायला गेले की कोणतेही छोटं काम असलं तरी बिघडते. ह्याचा एक चांगला धडा मला त्यांच्यासोबत राहून मिळाला.
यांचे स्वागत. आज मोरे सर उर्फ माझे पप्पा यांचा सेवानिवृत्ती समारंभ आहे. सर्वांना माहितीच असेल की मोरे सर आणि माझे नाते हे वडील आणि मुलीचे नाते आहे. त्याच नात्याने सगळ्यांना मी सांगते की आज माझ्या पप्पांचा सेवानिवृत्तीचा समारंभ आहे, त्यासाठी तुम्ही सर्वजण हजर आहेत, त्यासाठी मी सर्वांचे आभार मानते. आणि मोरे सर, 2017ला मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आली, जिल्हा बदलीने आली, तेव्हा मोरे सर वाडा शाळेमध्ये होते, मुख्याध्यापक. आणि 2017ला मी सिंधुदुर्ग जिल्हा बदली ही वाडा शाळा ही मला गंधे साहेबांच्या कृपेनेच मिळालेली आहे. सरांना लक्षात असेलच. आणि वाडा शाळा मिळाली आणि मोरे सर मला मिळाले, हे माझं खूप मोठं भाग्य आहे. आणि तिथून मी मध्ये मध्ये त्यांना पप्पा ही हाक मारत असते, मला जेव्हा मनात येईल तेव्हा, कारण ते मला वाटतात माझ्या वडिलांसारखेच वाटतात. आणि आमचा स्वभाव हा पण मिळता जुळता आहे. सरांचा स्वभाव आहे एकदम बिनधास्त, तो स्वभाव माझा पण आहे, मला पण आवडतं.
त्याच्यावरती लोक त्यांची नावं घ्यायची. मी त्यांना जाणून बुजून विचारतो, काय असं काम केलं का तुम्हाला ते नेहमी विचारतात, वाड्याचे गंधे सर तुमचेच का? नाही हो, आमच्या जवळ. म्हणजे काहीतरी कोणीतरी काहीतरी केल्याशिवाय कोणीतरी काय त्यांची चर्चा करत नसत. असे ते आमचे माजी मित्र गंधे साहेब, आजचे अध्यक्ष. तसेच आपल्याच एरियातले वसुली गावचे गट शिक्षण अधिकारी, खूप कर्तृत्ववान म्हणावं लागेल, चांगलं त्यांच्या कालावधीत चांगले निर्णय घेणारे, तडकाफडकी निर्णय घेणारे, त्यांना ते पटलं ते करणारे असे आमचे धूम सर. आताच त्याने आपल्यासमोर ज्ञानेश्वरीसारखे गीतेचे उपदेश दिले त्यांचे पाटील सर, डेंगाणे सर, अंबोने साहेब आणि सत्कारमूर्ती मोरे सर आणि त्यांच्या सौभाग्यवती आणि शिक्षक बंधू भगिनी. आता सरांनी आध्यात्मिक सुरुवात केली, सगळ्यांनी केली, थोडं आध्यात्मिक वातावरण झालं, ऐकलं वाटतं असं आहे. म्हणजे सांगतात ना, म्हणजे हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम म्हणजे आता आणि ते शिक्षकांचा. आता गंधे साहेबांना खूप अनुभव असेल, त्यांनी बरेच निवृत्तीचे कार्यक्रम केले असतील, आम्ही कधीतरी क्वचित असतो म्हणून. पण शिक्षण खऱ्या अर्थाने शिक्षकाचं काम म्हणजे ज्ञान, कर्म आणि भक्ती याचा त्रिवेणी संगम म्हणजे शिक्षक शिक्षण. ज्ञान घेतलं, 38 वर्ष कर्म केलं, 18 ते 20 वर्ष त्यांनी ज्ञान घेतलं आणि नंतर 38 वर्ष खऱ्या अर्थाने
वर्षाची प्रदीर्घ सेवा करून सेवानिवृत्त होत आहेत. लक्षात घ्या, ही 38 वर्षाची सेवा करताना त्यांनी सेवा निष्कलंकपणे पूर्ण केली. मग तशी सेवा आपल्याला शेवटच्या क्षणापर्यंत पूर्ण करायची आहे प्रत्येकाला. मग त्यांनी कशी पूर्ण केली, तर ती पूर्ण करण्यासाठी त्यांनी जे गुण अवलंबले ते गुण कोणते होते ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. एका एका व्यक्तीचे पाठी बसले डेंगाणे सर. या डेंगाणे सरांचं काम जे आहे ना, म्हणजे मी का सांगतोय ते तुम्हाला सांगतो. डेंगाणे सरांकडून काम कसं करून घ्यावं आणि कसं टापटीपणाचं असावं असा मित्र त्यांनी जोडलाय. एवढं सुंदर काम त्यांनी, असा मित्र त्यांनी जोडला की ज्यांच्याकडून चांगलं म्हणजे मित्र जोडायचा. म्हणजे मित्र कसा असावा? एक बालपणीचा मित्र की जो शेवटपर्यंत, स्टार्ट टू शेवटपर्यंत त्याच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमाला इथे उपस्थित राहिले, असा बालपणीचा मित्र त्यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमाला उपस्थित आहे. सर्वात शेवटी ही सेवा करताना सेवानिवृत्त सगळेच होणार आहेत. सेवानिवृत्तीनंतर एक चांगला मार्गदर्शक असावा देवाच्या साथीपर्यंत, म्हणजे कुठेतरी जायला, तर असा मित्रही त्यांनी जोडलेला आहे. ते आज गुरुजी उचित करून इथे त्यांच्या कार्यक्रमाप्रसंगी हजर झाले. नंतर ही सेवा करताना प्रशासकीय सेवेतला एखादा चांगला अधिकारी आपला नक्की मित्र असावा. कधीतरी आपल्याला एखादी अडचण येते, अशा पद्धतीचे गटविकास अधिकारी निवृत्त झालेले असे हे त्यांचे स्नेही आहेत. असाही मित्र आपल्याला जोडला पाहिजे. आणि जे आज पालघर लोकसभेचे सहसंपर्क प्रमुख आहेत, जे निलेशजी गंधे साहेब, जे आपले पालघर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते, असाही मित्र आपल्याला आयुष्यामध्ये जपून ठेवावा लागतो. ह्या सगळ्या गोष्टींची जाणीव ज्या व्यक्तीला आहे, तुम्हा आम्हाला त्यातून ते शिकायचं आहे. आणि राहिला प्रश्न आकरे साहेबांविषयी, तर आकरे साहेबांविषयी नवनिर्वाचित शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष झालेले आहेत आणि एक धडाडीचा अध्यक्ष असावा ही त्यांचीच भावना आणि ते आपल्या शाळेसाठी काहीतरी चांगलं करतील असं व्यक्तिमत्व आपल्या शाळेचा अध्यक्ष असावा की जे शाळेत आपली शाळा जाता जाता मी जेव्हा चाललोय तर जाता जाता माझ्या शाळेचं नाव अजून उज्ज्वल कोण करणार असेल तर असा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आकरे साहेबांच्या रूपाने त्यांनी आपल्याला दिलेला आहे. मला एवढंच म्हणायचं, अशी चाणक्य नीती, अशी चाणक्य नीती या श्री गुरुजींकडून सर्वांनी शिकावी, हा एक शेवटचा बोध घ्यावा. आणि या शुभप्रसंगी त्यांना सदैव त्यांच्या पाठीशी उभ्या राहिलेल्या वाडा पंचायत समितीच्या माजी सभापती, त्यांच्या सहचारिणी माननीय सुगंधाताई मोरे ह्या देखील त्यांनी त्यांच्या ह्या सेवा काळामध्ये त्यांना एक चांगली साथ दिली. त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा, त्यांची सून हे चांगलं आयुष्य, एक नातू आहे, चांगलं आयुष्य जगतायत, त्यांनी निरोगी आयुष्य जगावं अशी ईश्वरचरणी सर्व माझ्या ह्या बसलेल्या माझ्या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने मी प्रार्थना करतो आणि माझे शब्द थांबवतो. धन्यवाद.
एक वाईट एक चांगल्याचं गुण सांगेन. आमचं लग्न झालंय आज 36 वर्ष पूर्ण झालेत आमच्या लग्नाला, म्हणजे आज नाही, जवळ 36 वर्ष पूर्ण झाले आमच्या लग्नाला. 36 वर्ष आम्ही दोघं जण संसाराचा गाडा चालवतो. त्यांचे वाईट गुण असा आहे की जरा तापट आहे. त्याचा अनुभव आहे प्रत्येकाला, इथल्या आलं नसेल, थोडेसे तापट आहेत ते, पण का तापट आहेत? कारण त्यांना सरळ मार्गाने चालायला जो चांगलं जे जे केलं ना ते पूर्ण झालं पाहिजे, ते सांगितलेली गोष्ट लक्षामध्ये झाली पाहिजे आणि ती झाली नाही मग त्यांचा जरा पारा चढतो आणि त्यांना वेळेवर झालेल्या गोष्टी आवडतात. त्याच्यामुळं हा स्वभाव त्यांचा तापट आहे. तर ते सगळं पूर्ण काम केल्याशिवाय त्यांना शांतता होत नाही. पहिले काम त्यांना पूर्ण. आणि गुण म्हणजे असं एक चांगला गुण म्हणजे ते सर्वांना सहकार्य करतात. कोणत्याही याच्यात समाजात जा, कोणत्याही समाजात सहकार्य करायची त्यांची भूमिका असते. तात्पर्य सांगायचं म्हणजे तुम्ही जा, घरात नसलं केलं तरी पण बाहेरच्या लोकांना फार सहकार्य करतात, सगळ्यांना सहकार्य करतात. कोणत्याही समाजाच्या माणसांना धरू नये, कोणत्याही समाजाच्या माणसांना धरू नये, हे त्यांचं चांगलं गुण आहे. एवढंच मी सांगेन. धन्यवाद.
स्मृती प्रत्येकाच्या ते मांडत गेले, स्मृती प्रत्येकाच्या ते मांडत गेले. आजच्या कार्यक्रमाचे निरूपण त्यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावे.
आमच्या कार्यव्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निलेशजी आखरे सर, माझे परममित्र धूम साहेब, कारण ते BDO जरी असले तरी त्यांनी इथे कार्यकाळामध्ये अतिशय सुंदर काम केलं आणि शिक्षक म्हणून सुद्धा मी जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे अडचणी घेऊन गेलो तेव्हा तेव्हा त्यांनी माझ्या त्या अडचणी सोडवल्या. त्या मी नंतर बोलणारच आहे. माझे मित्र रेंगाणे सर, अनिल विशे, माझा लंगोटी मित्र भरत अंबावणे, इथे उपस्थित निलेश पाटील आणि सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, बघा, माझ्या सेवेबद्दल, कामाबद्दल बऱ्याच जणांनी सांगितलं. मी 13 ऑगस्ट 1985 साली मला 2 ऑगस्टला आता दोन साहेबांच्या भाषणामध्ये आलं की आका पाटील हे मला भेटले. अरे सुनील, तू काय करतो? म्हटलं, काही नाही सर, मी घरीच आहे. ठीक आहे. त्यांनी मला एक अर्ज लिहायला सांगितलं आणि शिक्षण विभागामध्ये दिलं. मला 12 तारखेला एक इंटरव्ह्यूचं त्यांनी पत्र दिलं आणि मी 13 तारखेला जव्हार इथे भूत बंगला इथे इंटरव्ह्यूला गेलो आणि 4 डिसेंबरला मला कॉल आला की आपली नेमणूक शिक्षक म्हणून झालेली आहे. ती पण गिरीश पाटील याच्या पूर्वी 25 जणांची एक यादी यायची आणि गिरीश पाटील त्यांच्या भावाला भेटायला औरंगाबाद इथे गेला होता. तर त्या ऑर्डरवर मी 5 डिसेंबरला पंचायत समिती वाडा इथे रुजू झालो आणि मला पहिली शाळा मिळाली खैरा. ही खैरा शाळा पूर्वी मानिवलीचा पूल नव्हता. आम्हाला पावसाळ्यामध्ये 4 महिने ओळ उतरून जायला लागायचं, हातामध्ये कपडे लंगोटी लावून आणि ते ओळ पार करायला लागायचं. अशी ती शाळा होती. संध्याकाळी सलग डिसेंबरपर्यंत, जून ते डिसेंबर हे चालतच यायला लागायचं. अशी ती शाळा, दुर्गम शाळा होती. आता ठिकाणी सरांनी सांगितले, मला एक आवड आहे की मुलांना भोजन करून द्यायचे. पूर्वी आम्हाला 95, 97, 98, 99 सालापर्यंत खिचडी शाळेमध्ये शिजवायला शिक्षकांना लागायची. आज आपल्याला शिजून मिळते, पण त्यावेळेस तर मी मुलांना ते 15 दिवसांनी अंडी घेऊन जायचो आणि मुलांना सांगतो, अरे 2-4 शेकटाच्या शेंगा, कोणी वरव्याच्या शेंगा घेऊन या, आणि त्याची मी त्यांना बैलाकडी बनवून द्यायचो. मुलं चांगल्या प्रकारे खूप जेवायची. तिथल्या पालकांची मी सभा घेऊन डेंगाणे सरांनी सांगितलं की मी त्यांना बचतीची आवड लावली. 4 महिने ते पालक शेतमजुरी शेतकरी असल्यामुळे ते पैसे भरत नव्हते. मी त्यांचे पैसे भरायचो, पण ऑक्टोबरला ते सलग 5 महिन्याचे पैसे मला आणून द्यायचे. आणि मी इथे 2010पर्यंत ते इथे मी 7ला रुजू झालो वाडा शाळेमध्ये, आणि तरीसुद्धा ते पालक इथे यायचे. मी तिथल्या हजर झालेल्या शिक्षकांना सांगितलं की अरे त्या जे आपण आता RD काढलेली आहे त्या आरड्या बंद नका करू, त्या लोकांना काहीतरी 5-6 वर्षानंतर 50 रुपयाचे 4000 रुपये मिळतात, 100 रुपयाचे 8000 रुपये मिळतात, ते मिळू दे. पण तिथल्या शिक्षकांनी त्या लोकांशी संपर्क कमी केला आणि त्याच्यामुळे त्यांची बचत ही खुंटली. त्यानंतर मी वाडा शाळेमध्ये हजर झालो. वाडा शाळेत माझ्या 4 पिढ्या शिकल्या. प्रथम माझे वडील, त्याच्यानंतर मी, माझा मुलगा आणि माझा नातू, या 4 पिढ्या या शाळेमध्ये. मी ज्या शाळेमध्ये ज्या वर्गामध्ये शिकलो त्या वर्गात मला शिकवण्याची संधी मिळाली आणि मी शिक्षक म्हणून सुद्धा काम केलं आणि इथे एक मुख्याध्यापक म्हणून सुद्धा काम केलं. आणि त्याच वेळेस 2005 डिसेंबर 2016 साली एक दुर्घटना घडली आणि ती दुर्घटना घडली तेव्हा गंधे साहेब हे उपाध्यक्ष होते, धूम साहेब हे आपल्या वाडा सोडून डहाणू तलासरी या ठिकाणी ते गटविकास अधिकारी होते. गंधे साहेबांनी अतिशय त्या शिक्षकांना वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केले. मग एक दिवशी डेंगाणे सर आणि मी हे दोघं